परवा परवा माझा असणारा एक मित्र, त्याचा रोड ॲक्सिडेंट झाला. वास्तविक पाहता त्याचा कोणत्याही प्रकारचा दोष नव्हता. दिवसभराचं असणारं जे काम आहे, मजुरीचं काम, ते त्यांनी उरकवलं होतं आणि तो त्याच्या घराकडे पायी निघाला होता रोडने. एका मदमस्त दारू पेलेल्या व्यक्तीनं वाहन चालून त्याचा ॲक्सिडेंट केला. आज तो असणारा जो मित्र आहे तो I C यूमध्ये शेवटच्या असणाऱ्या घटका मोजतोय. संबंधित असणारा जो उडवणारा व्यक्ती होता त्याला अटक करण्यात आलं, त्याचं मेडिकलही करण्यात आलं. हा, पुढं त्याच्यावर कोर्टामध्ये चार्जशीट पाठवण्याची असणारी जी प्रक्रिया सुद्धा सुरू आहे, तो एक वेगळा प्रकार. पण माझा असणारा जो मित्र आहे त्याचं मात्र आयुष्य उद्ध्वस्त झालं, त्याच्या पत्नीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, त्याच्या आई आणि वडिलाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, त्याच्या मुलांचं उद्ध्वस्त झालं, फक्त आणि फक्त ह्या रोड ॲक्सिडेंटने. त्यामध्ये त्याचा काय दोष होता, त्याची कोणती चूक होते? त्याची कोणतीच चूक नव्हती. चूक होती समोरच्या व्यक्तीची की जो दारू पिऊन वाहन चालवत होता आणि त्यानं रोड ॲक्सिडेंट केला. रोड ॲक्सिडेंट ही एक गंभीर अशा स्वरूपाची समस्या या भारतामध्ये निर्माण झालेली आहे. भारताची असणारी जी लोकसंख्या आहे ती प्रचंड वाढल्यामुळं प्रत्येक माणसाच्या जवळ आज एक फोर व्हीलर किंवा एक टू व्हीलर असणारी गाडी, म्हणजे मुंग्यासारख्या असणाऱ्या गाड्या आज रोडवर धावत असताना आपल्याला दिसतात. आज बहुतांशी रोड चांगले आहेत म्हणून गाडीची असणारी जी स्पीड आहे ती सुद्धा वाढलेली आहे. बरेच असणारे जे लोक आहेत ते बहुतांशी शंभर दीडशेच्या वर त्यांचं असणारं वाहन चालवतात आणि जवळपास बहुतांशी ॲक्सिडेंटचं असणारं जे प्रमाण आहे ते प्रचंड स्थितीत वाढलेलं आहे. ही गंभीर स्वरूपाची अशी समस्या आहे. आणि विशेष म्हणजे मी एक ग्राउंड लेवलवर काम करणारा एक पोलीस अंमलदार आहे आणि पंधरा वर्षापासून मी ग्राउंड लेवलवर काम करतोय. म्हणजे मला यामधलं बरंच काही कळतं असा त्यातला मुळीच प्रकार नाहीये, पण मी प्रत्यक्ष पाहतोय आणि मला हे दिसतंय आणि ते समोर येणं, समोर सांगणं खूपच आवश्यक आहे. जर मी ते समोर सांगितलं तर नक्कीच त्यामध्ये काहीतरी तरतुदी होऊ शकतात, त्यामध्ये काहीतरी उपाययोजना होऊ शकतात आणि ह्या रोड ॲक्सिडेंटचं असणारं जे मूळ जे प्रमाण आहे ते प्रमाण सुद्धा कमी होऊ शकतं. जर अनंत रोड ॲक्सिडेंट जर वाचले तर अनंत असणारे जे कुटुंब आहेत ते उद्ध्वस्त होण्यापासून वाचतील. आज या दोन ते तीन महिन्यांच्या काळामध्ये मोठमोठे सेलिब्रिटी, मोठे राजकीय असणारे नेते त्यांचा सुद्धा ॲक्सिडेंट झालेला आहे. दोन तीन महिन्यापूर्वी माननीय श्री विनायकजी मेटे साहेब, हा महाराष्ट्रामध्ये एक अत्यंत महत्वाचं असणारं एक व्यक्तिमत्व, त्यांचा रोड ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये त्यांना त्यांचा प्राण गमवावा लागला. ही प्रत्येकाला गोष्ट माहीत आहे. भारतातील एक महान असे एक व्यापारी, हा एक बिझनेसमॅन सायरस मिस्त्री, त्यांचा ॲक्सिडेंट झाला, त्यांनाही त्यांचा असणारा प्राण गमवावा लागला. ही किती मोठी गंभीर समस्या आहे.
परवा माननीय असणारे आपले जे पंतप्रधान आहेत त्यांचे असणारे मोठे बंधू, त्यांच्याही गाडीचा अपघात झाला. गाडीचा भयानक अशा स्वरूपानं चुरा झाला, योगायोग ते वाचले. तत्पूर्वीच भारताचे असणारे मुख्य क्रिकेटर ऋषभ पंत यांचा ॲक्सिडेंट झाला, गाडीचा भोगा झाला, पण ते वाचले. आणि परवा परवा महाराष्ट्रातील एक महान असे नेते धनंजयजी मुंडे साहेब त्यांचा सुद्धा रोड ॲक्सिडेंट झाला. म्हणजे विशेष म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांचे असणारे जे बंधू आहेत, त्याच्यानंतर ऋषभ पंत आहेत आणि माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांचा ॲक्सिडेंट अवघ्या ह्या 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 एका आठवड्यामध्ये झालेला आहे. आणि सर्वसामान्य असणारे व्यक्तीचे असे किती ॲक्सिडेंट होत असतील याची गणतच नाही आहे. म्हणून यावर नियंत्रण येणं आवश्यक आहे. मग नियंत्रण येण्यासाठी का सरकारने काही उपाययोजना केलेल्या नाहीत का? नक्कीच केलेल्या आहेत. कायद्यामध्ये काही तरतूद नाहीये का? नक्कीच आहे. स्वतंत्र असणारे कायदे सुद्धा सरकारनं अस्तित्वात आणलेले आहेत. त्यामध्ये भारतीय दंड संहिता असेल, त्यामध्ये कलम दोनशे एकोणऐंशी असेल, कलम तीनशे सदोतीस असेल, कलम तीनशे अडोतीस असेल, कलम तीनशे छत्तीस असेल, कलम तीनशे चार अ असेल, स्वतंत्र असणारा M V act, motor vehicle act असणारा कायदा आहे. बरं, यासाठी काही यंत्रणा नाही आहेत का याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी? एकूण सरकारनं जवळपास चार यंत्रणा निर्माण करून ठेवलेली आहेत. पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून तीन यंत्रणा कार्यरत करत असतात प्रत्येक जिल्ह्यामध्ये. नंबर एक, स्थानिक पोलीस, म्हणजे जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलिसांना अधिकार दिलेला आहे रहदारी नियंत्रणाचा. नंबर दोन, जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक ट्रॅफिक नावाचं डिपार्टमेंट असतं, ट्रॅफिक पोलीस, ती सुद्धा रहदारीवर नियंत्रण मिळवण्यासाठीच निर्माण केलेलं आहे. आणि नंबर तीन, स्वतंत्र असणारं डिपार्टमेंट हायवे, हायवे पोलीस. म्हणजे प्रत्यक्ष पोलीस डिपार्टमेंटनं हे तीन प्रकारचे विभाग निर्माण केलेले आहेत. याच्यामध्ये मनुष्यबळ गुंतवलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त सुद्धा प्रत्यक्ष सरकारनं आर टी ओ नावाचं डिपार्टमेंट स्वतंत्र निर्माण केलेलं आहे. त्याचा सुद्धा मूळ उद्देश हा रहदारी नियंत्रण हाच आहे. पण तरी असे असणारे जे गंभीर स्वरूपाचे असणारे प्रकार आहेत ते का होत आहेत, आणखी याच्यावर कोणत्या प्रकारची उपाययोजना आपल्याला करता येईल जेणेकरून अनंत लोकांचे ऍक्सिडेंट वाचले जातील? तर सर्वात महत्त्वाचा भाग तुमच्यासमोर मी प्रस्तुत करतो, लक्षात द्या. आम्ही ग्राउंड लेवलवर काम करणारे पोलीस अंमलदार आहोत. रस्त्यावर उभं राहून प्रत्यक्ष रहदारी नियंत्रण करण्याचं काम आम्हीच करत असतो. ज्यावेळेस आम्ही रस्त्यावर उभं राहतो आणि अत्यंत बेदरकारपणे एखादा असणारा व्यक्ती वाहन चालवतोय, टिबल सीट असणारा एखादा व्यक्ती वाहन चालवतोय किंवा प्रत्यक्ष दारू पिऊन एखादा असणारा व्यक्ती वाहन चालवतोय, अशा व्यक्तीला ज्यावेळेस आम्ही अडवतो अडवल्यानंतर आम्हाला त्याच्यावर कार्यवाही करायची असते, त्याच्यावर एक केस दाखल करायची असते. पण त्याला अडवल्यानंतर लगेच तो एक त्याच्या खिशातला फोन काढतो आणि फोन काढून एका मोठ्या नेत्याला फोन लावतो आणि तो फोन लगे आमच्याजवळ देतो. आता रस्त्या रस्त्याला फुटा फुटाला कार्यकर्ते, फुटा फुटाला नेते, फोन दिला का लगेच तो नेता सांगतो तो आमचा माणूस आहे, त्याला सोडून द्या. सगळं काय तुमच्या असणारी व्यवस्था इथंच आली का? द्या, तो आमचा माणूस आहे, त्याला सोडून द्या. झरप टाकून हे जे नेते मंडळी आहेत ते बोलतात. ही रिअल आणि फॅक्ट असणारी परिस्थिती आहे. बोलतात आणि नकळत कुठं नादी लागायचं, आपल्या मागे शंभर असणारे कामं पडलेले आहेत, का एवढ्याच गोष्टीच्या नादी लागत बसायचं? नकळत पोलीसवाला एक पाऊल मागं घेतो, वाहन सोडून देतो. सोडून दिलेला जो वाहन जो चालवणार आहे त्याला असं वाटतं की मी मोठा गडच जिंकलोय आणि त्याची असणारी जी बातमी आहे तो हळूहळू लोकांना सांगत राहतो. आणि कायद्याविषयी, पोलिसाविषयी असणारी एक प्रकारची जी आदरयुक्त भीती आहे ती समाजामधली कमी कमी होत जाते. काय करत नाहीत पोलीस. पोलिसांनी जर एखादं वाहन अडवलं रे अडवलं की फक्त एक फोन काढायचा खिशातला, एखाद्या नेत्याला लावायचा आणि सरळ पोलिसाच्या हातात द्यायचा. काही करत नाही पोलीस, लगेच सोडून देतात. आज आपण जे गंभीर स्वरूपाचे असणारे जे परिणाम भोगतोय त्याचं हे कारण आहे. पोलिसाच्या कामामध्ये होत चाललेला एक प्रकारे प्रचंड स्थितीत हस्तक्षेप, म्हणजे ही प्रक्रिया कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. आज जवळपास शंभर टक्क्यामधून सत्तर टक्के होणारे जे ॲक्सिडेंट आहेत ते फक्त ड्रंक अँड ड्राईव्हमुळे होत आहेत, प्रचंड स्पीडनं वाहन चालवल्यामुळे होत आहेत. मी सांगतोय त्या तीन गोष्टी जर सरकारनं अंमलात आणल्या, अस्तित्वात आणल्या तर जवळपास ऐंशी टक्के ॲक्सिडेंट हे कमी होणार. त्या तीन गोष्टी आहेत. नंबर एक, पोलीस असेल, ट्रॉफिक असेल, हायवे असेल, आर टी ओ असेल, हे जे यांचं काम करत आहेत त्यांचं काम त्यांना प्रामाणिकपणाने करू देणे, त्यांच्या कामामध्ये हस्तक्षेप न करणे. एखाद्या असणाऱ्या व्यक्तीनं जर एखाद्या राजकीय व्यक्तीला फोन लावलाच तर राजकीय व्यक्तीनं त्याला पहिलं विचारणं, तू पेलेला आहेस का? जर तो दारू पिलेला असेल आणि वाहन जर चालवत असेल तर त्याला अजिबात मदत न करणे.
एखादा व्यक्ती वाहन चालवतोय, वाहन चालवत असताना टिबल शीट पाठीमागं त्यानं माणसं बसवलेले आहेत, प्रचंड बेदरकारपणानं वाहन तो चालवतोय. अशी परिस्थिती राजकीय व्यक्तीच्या लक्षात आली तर अजिबात त्याला मदत न करणे, त्याच्यासाठी पोलिसाला न बोलणे, पोलिसाशी संपर्क न करणे. साहेब, तुम्ही जे तुमचं काम आहे ते प्रामाणिकपणानं करा, फक्त प्रामाणिकपणानं तुमचं काम करा एवढंच सांगणे. जर आमच्या असणाऱ्या कार्यकर्त्याकडून चुकत असेल तर शंभर टक्के त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, हा भाव तुमच्यामध्ये असावा. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांच्या सैनिकाकडून जर एखादी चूक झाली किंवा अत्यंत जवळच्या नातलगाकडून जरी चूक झाली तरी महाराज म्हणत असत की जनतेला जो कायदा आहे तोच सैनिकाला आहे आणि तोच असणारा कायदा माझ्या अत्यंत जवळच्या नातेवाईकाला सुद्धा आहे. तुम्ही गुन्हा केला तुम्हाला शिक्षा मिळणार यामध्ये संशय नाही. म्हणून राजकीय लोकांनी हा विचार आपला धारण करणं आवश्यक आहे. जर पोलीस प्रामाणिकपणानं काम करत असतील आणि ते जर तुम्हाला वाटत असेल की ही पोलीस प्रामाणिकपणानं काम करतायत तर त्यांचं काम करू द्या, कारण त्याचे असणारे जे पडसाद आहेत ते सरळ सरळ अशा स्वरूपानं समोर येत असतात. म्हणून माझी राजकीय व्यक्तींना सर्वात प्रथम असणारी विनंती आहे की तुम्ही पोलिसाच्या कामात हस्तक्षेप करायचा नाही. एखादा ड्रंक अँड ड्राईव्ह करून वाहन चालवतोय अशा व्यक्तीला जर अटक केलं आणि त्याला जर कोर्टाच्या समोर हजर केलं ज्युडिशियल कोर्टाच्या समोर, तर कोर्टाला त्याला बेल देण्याचा अधिकार नसावा, त्याला बेल देण्याचा अधिकार सेशन कोर्टाला असावा. म्हणजे सरळ सरळ जर ज्युडिशियल कोर्टाला त्याला बेल देण्याचा अधिकार नसेल, ठाण्यामध्ये सुद्धा ठाणे अंमलदाराला किंवा त्याला बेल देण्याचा अधिकार नसेल तर त्याला एम सी आर होईल आणि तो जेलमध्ये जाईल. आठ दहा दिवस तो जेलमध्ये सडेल आणि नंतर त्याला बेल होईल. पण आठ दहा दिवस ज्या अर्थी तो जेलमध्ये सडेल त्यावेळेस इकडं सगळे जागे होते की नगरे बाबा, जर दारू पिऊन जर आपण वाहन चालवलं तर सरळ माणूस जेलमध्ये जातो, पोलीसवाले त्याला जेलमध्ये पाठवतात, कोर्ट त्याला सरळ सरळ जेलमध्ये पाठवतं. दारू पिऊन वाहन चालवायचं नको ही एक प्रकारे भीती समाजामध्ये निर्माण होईल आणि लोक दारू पिऊन वाहन चालवणार नाही. नंबर तीन, आज रोड चांगले झालेले, आज गाड्या सुद्धा अत्यंत हाय स्पीडच्या आहेत. एक सर्वसामान्य गाडी चालक, एक सर्वसामान्य असणारी गाडी सुद्धा आज ऐंशी नव्वद शंभरच्या स्पीडनं चालते आणि जर चांगली हाय लेवलची गाडी असेल तर ती शंभरच्या पुढेच चालते, सव्वाशे दीडशे.
तिचा एवढा वेग भयानक असतो, ज्यावेळेस एखादं कुत्रं समोरून येईल, एखादं मांजर समोरून येईल, एखादं हरिण समोरून येईल, एखादे नीलगाय समोरून येईल, एखादं डुक्कर समोरून येईल, एखादं वाहनर समोरून येईल किंवा समोरच्या वाहनाकडून काहीतरी गफलत होईल, त्यावेळेस या वाहनाला नियंत्रण स्वतःवर मिळवता येत नाही आणि गंभीर स्वरूपाचा ॲक्सिडेंट होतो. म्हणून प्रत्येक पन्नास किलोमीटर अंतरावर त्या वाहन चालकाला जाग येण्यासाठी एक गतिरोधक असावा. पन्नास किलोमीटर अंतरावर जर एक गतिरोधक असेल तर तो असणारा जो व्यक्ती जी की त्याची दीडशे स्पीड आहे, जी की त्याची शंभर स्पीड आहे, तो सरळ सरळ वीस पंचवीसच्या स्पीडवर त्या ठिकाणी येईल आणि एकदा गतिरोधक वलांडलं परत तो त्याच्या स्पीडवर राहील. परत जवळ गतिरोधक आला पन्नास किलोमीटरच्या अंतरावर की परत त्याला जाग येईल की आता स्पीड कमी करायची आणि वेळोवेळी त्याला स्वतःचं भान होत राहील आणि यामुळं ॲक्सिडेंटचं प्रमाण त्या ठिकाणी सुद्धा नियंत्रणात येईल. तीन मुद्दे, फक्त तीन मुद्दे जनता जनार्दनाला आणि मायबाप सरकार चालवणाऱ्या जी महात्मे आहेत त्यांच्यासाठी मी हे तीन मुद्दे प्रस्तुत केले आहेत. नंबर एक, पोलिसाच्या रहदारी नियंत्रणाच्या संदर्भामध्ये जर तुम्हाला पोलीस काम योग्य प्रमाणे करतायत असं वाटलं, हस्तक्षेप करू नका. नंबर दोन, ड्रंक अँड ड्राईव्ह करणारा जो व्यक्ती त्याला ठाणा बेल आणि ज्युडिशियल कोर्टामध्ये त्याची बेल व्हायलाच नाही पाहिजे अशी तरतूद करा, म्हणजे सरळ सरळ कोर्ट त्याला एम सी आर करेल आणि तो जेलमध्ये जाईल. आणि नंबर तीन, प्रत्येक पन्नास किलोमीटर अंतरावर गतिरोधक असणं आवश्यक आहे, जेणेकरून जो वाहन चालवणारा व्यक्ती त्याला वेळोवेळी स्वतःचं भान होईल की मी वाहन चालवतोय, मला कुठेतरी स्पीड कमी करावं लागते, कुठेतरी मला स्पीड कंट्रोल करावं लागते, कुठेतरी वाढावं लागते, म्हणजे त्याच्या वाहन नियंत्रणामध्ये राहील. That is, हे तीन असणारे मुद्दे, फक्त तीन, हे जर अंमलात आणले गेले तर मी कॉन्फिडन्सनी सांगतो की जवळपास ऐंशी टक्के रोड ॲक्सिडेंट हे कमी व्हायलाच पाहिजे. सरळ सरळ मुद्दे मी मांडलेले आहेत. शेवटी तुकाराम महाराजांचं असणारं प्रमाण आहे, तुका म्हणे उघडे आहे हितघात, जया जे उचित करा तैसे. माझ्या अनुभवानुसार, माझ्या ज्ञानानुसार मी तुम्हाला सांगितलेलं आहे. शेवटी जया जे उचित करा तैसे, हित आणि घात उघड उघड आहे. जय हिंद, जय भारत. परत एकदा जनता जनार्दनाला आणि मायबाप सरकार चालवणाऱ्यांना माझा साष्टांग नमस्कार.